महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा. अखेर सोलापूरचे विमान उडणार, सेवा अंतिम टप्प्यात! पोलीस बंदोबस्त व अत्याधुनिक अग्निशमन यंत्रणा सज्ज. डॉक्टर संदीप आडके.
होटगी रोड विमानतळावरील सर्व कामे पूर्ण होऊन येथील विमानसेवा फक्त डी जी सी ए यांच्या लायसन्सच्या प्रतीक्षेत आहे. उर्वरित अंतिम कामे पूर्ण करून लवकरात लवकर हे लायसन्स मिळण्याबाबत सोलापूर विचार मंचच्या डॉक्टर संदीप आडके यांनी नागरी उड्डयन मंत्रालयाचे मंत्री किंजरापू नायडू व मुरलीधर मोहोळ, Chairman, Airport of India, Director General उडान व सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांना एकतीस ऑगस्टपर्यंत सोलापूरची विमानसेवा सुरू करण्याबाबत ऑगस्ट महिन्यातच सातत्याने पाठपुरावा केला होता. डॉक्टर आडके यांना जानेवारी महिन्यातच प्रधानमंत्री कार्यालयाकडून ही तारीख कळवण्यात आलेली होती, परंतु येथील प्रशासनाच्या व लोकप्रतिनिधीच्या अकार्यक्षमतेमुळे सोलापूरच्या विमानसेवेच्या नुसत्या वेगवेगळ्या तारखा सांगितल्या जायच्या. सप्टेंबरपर्यंत जर ही विमानसेवा सुरू झाली नाही तर त्याचा आगामी निवडणुकीवर नक्कीच गंभीर परिणाम होईल. याबाबत वरील सर्वांना पुन्हा एकदा कळवण्यात आले होते. त्या अनुषंगाने विमानसेवेबाबतची दिल्लीमध्ये नुकतीच बैठक होऊन याबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात आले. या अगोदर लोकसभेच्या अगोदर सोलापूरला लोकसभेमधून उभारलेले आमदार प्रणिती शिंदे ते असे म्हणले होते की विमान कसे उडते तेच पाहते, असं ह्यांनी केलं होता. म्हणजे सोलापूरच्या लोकप्रतिनिधींनीच विमानसेवेबाबत बराचसा अडथळा आणला होता. बऱ्याचशा लोकांनी सुद्धा विमानसेवेबाबत काही प्रतिक्रिया दिली नव्हती किंवा कुठलाही प्रयत्न केला नव्हता की विमानसेवा सुरू व्हावी आणि जास्तीत जास्त दळणवळण सुरू व्हावे आणि सोलापूरचा विकास व्हावा, यासाठी कुठल्याही लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केला नव्हता. परंतु जर विमानसेवा लवकरात लवकर जर सुरू झाली तर आजच्या खासदारांना ही फार मोठी चपराक बसणार आहे. गृहमंत्री अमित शहा व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या विमानतळाच्या देखरेखीसाठी पोलीस अथवा सी I S F यांचा सुद्धा बंदोबस्त करण्याची मागणी त्यांनी केली होती. त्यानुसार पोलिसांच्या एका तुकडीचा बंदोबस्त करण्यात आल्याचे विश्वासार्हरित्या कळाले आहे. अतिशय अत्याधुनिक अग्निशमन व आपत्कालीन व्यवस्थेसाठीची यंत्रणा विमानतळावर सज्ज झाली आहे. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यातच सोलापूर विचारमंचतर्फे अकरा विमान कंपन्यांना विमान सेवा देण्याबाबत सोलापूरचे पॉझिटिव्ह ब्रँडिंग करून आग्रहाचा प्रस्ताव पाठवण्यात आलेला होता. त्यापैकी सात विमान कंपन्या येथे विमानसेवा देण्यासाठी उत्सुक असल्याबाबत सातत्याने आपल्या संपर्कात असल्याचे डॉक्टर संदीप आडके यांनी सांगितले आहे. सुरुवातीला सोलापुरात मुंबई, नवी दिल्ली, बेंगलोर, हैदराबाद, गोवा व तिरुपती या ठिकाणी विमानसेवा सुरू करण्याचे प्रस्ताव देण्यात आलेले आहेत. येथे नाईट लँडिंग फॅसिलिटी सुद्धा सुरू करावी, जेणेकरून येथील विमानांना रात्री उशिरा येता येईल व सकाळी लवकर निघता येईल, अशी मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून विमानसेवा सुरू होण्यासाठी सोलापूर विचारमंच तर्फे सातत्याने प्रयत्न करण्यात आलेले आहेत व त्यास आता यश आलेले दिसत आहे. त्यामुळे नक्कीच सोलापूरकरांना एक सामान्य माणूस काय करू शकतो हा दिलासा आणि एक प्रेरणादायी उदाहरण ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा.